एका ताईनं मला कमेंटमध्ये म्हटली की म्हणे ताई तुम्ही सासूच्याच विरोधात नेहमी का बोलताय, कधीतरी सासूविषयी चांगलं बोला. मी सासूविषयी वाईट बोललेलीच नाही. आणि विषय कसा आहे, आता त्या ताईला फक्त मी सांगते की आत्ताचा जो काळ आहे, आत्ताचा लेट आत्ताचा सध्याचा काळ आहे, त्याच्यामध्ये कसं होतंय की पोरं कुठंतरी थोडं पोरींच्या मनावर चालतात. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगू का, जो आम्ही बघितलेला काळ आहे त्या काळामध्ये सासू खरंच त्रास करत होती आणि आत्ता बी काही ठिकाणी त्याच प्रकारे सुनेला त्रास आहेच. आत्ता काही ठिकाणी ठीक आहे, पोरं सगळं पोरींचं ऐकतात, पण आशेंचे लव्ह मॅरेज सुद्धा असून आशेंचे घटस्फोट लवकर होतात आत्ताच्या काळात. इतकं प्रमाण वाढलेलं आहे ना घटस्फोटाचं, तर त्याचं फक्त हीच कारण आहे. कारण पहिलं कसं होतं, सासू सासरे त्रास करायचे, पण आईवडिलांचे संस्कार म्हणून घटस्फोट हे कधी व्हायचं नाही. कारण घटस्फोट झाला की लोक म्हणायचे सोडलेली बायको, म्हणून घटस्फोट करायला लोक भ्यायचे का, तर गावामध्ये वाळीत टाकलं जायचं, थुथू केलं जायचं, आईबापाची इज्जत कमी व्हायला नको म्हणून घटस्फोट होत नव्हती. पण आता घटस्फोट म्हणजे आत्ताच्या पुरींला नॉर्मली वाटत आहे. थोडं काय सासूनं उई उई केलं की झाला घटस्फोट, थोडं काय सासूनं काय बोललं की झाला घटस्फोट, हा विषय आहे आता.